व्यवस्थित यावं. सारखा बाजूला ए बाई, सारखा बरं बाजूला.
नाव
हा
गावाचं नाव दिलं का?
गेवराई
हा, तुम्ही सांगा की.
जरा पुढून घे, चांगला चेहरा नाही बा.
बघा आमच्या दिंडीतले माणसं बघा जरा. आणि पुड्या खाते तर तेव्हा तिने तर नाही ते उशाला उभारून कुणी.
तुम्ही आज्यात उतरा, आज्यात. घ्या खाली पुढे पांघरून न्या एक जणाला खाली. पांघरून काढा अंगावरलं. साडी साडी आहे या का इथं उदबत्या लावा, माग काय ते टेक्या द्यावं गाबाळात पाठीला. त्यांचं गाबाळ असेल की आतरायच्या ओळखती. उदबत्ती आणा, उदबत्ती आरसी लावा. ती तुळशी जाऊन अलीकड ठेवा जरा. अबे ती तुळशी राहून जाऊन अलीकड आणा. हा इथं खेटून ठेवा त्यांना.
त्यांचं काय
ते इकडे इकडे का राहील ते नीट करा सरळ. हा आणि असं मग बांधायचं नाही का खरं बसवा उभं तर मग पदर घाला.
बांधावंच लागल हो.
धरायला बसवावं लागेल बाया.
बांधायची काय गरज आहे उग?
थांबा थांबा थांबा.
बांधू द्या भाऊ, बांधल्याशिवाय बसत नसते बरोबर.
कशाला बांधावं तिथं? हायत माणसं बकल धरून बसायला उगाच.
बरं राहू द्या. हा
ते मुक्त काय होत नाही, एका तासात जाता तुम्ही.
भाऊ या मोर.
या इकडून अलीकडून माऊली, हो माऊली इकडून या तुम्ही.
पलीकडून या, पलीकडून.
बाजूला सरका, बाजूला सरका.
धमका धमका जरा दोन मिनिट.
इकडून एक बाई बसा, इकडून एक बाई बसा.
तुमच्या हाताने घाला, तुम्ही घाला कोणी बी हात, माझ्यापाशी काय नाही. मागं जमता जरा.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
बांधायला कशाला राहू द्या ना थोडा असा. काय फरक पडायला लांब लचक जरा.
बस.
असं तोंडाला लावा की तोंड तोंड ही होईल हो.
इथं लावा ना, ती गाजर आहे ती.
खालून बांधायचं असं दाबा. बाई, या गमछानं असं खालून बांधा. वरी डोक्याला तुम्ही डोक्याला असं खातायले.
इकडे घ्या ना. ए, सरका सरका.
पदर घ्या, पदर घ्या
आधी बांधू द्या, आधी बांधू द्या आणि पुन्हा पदर.
थांबा थांबा, गडी बाजूला सारखा तो बाहेर करू द्या सगळं.
अहो, आधी बांधून पुन्हा पदर टाका, मग झाकून जात ती.
हा, झाकून जातो.
इथं तुळस सुद्धा का अलीकडं तुळस ठेवायचं ते इथं उठबत्यापाशी तुळस ठेवा.
तुळस घे.
लोक किती बघा येईल या.
गज लागेल, गज लागेल.
नका बघायला लोक किती येईल. लागल तेवढं असं कर आता बाळा.
काय एखाद्याचं प्रारब्ध असते. आम्ही आता राहुटीमध्ये बसलो होतो आणि जस्ट मी आता दिवसाचा नेहमीप्रमाणे सकाळी जे आहे ते व्हिडिओ सुरू करत होतो आणि पालाच्या शेजारी का आजीबाई तोंड धुत होती. आमचे ते भाऊ म्हणले की बाबा थोडंसं पलीकडे जाऊन धुवा, इथं घाण नको. मग ते आजी चंद्रभागेला स्नान करून आल्या आता आणि आता थोड्या वेळात फराळ करणार होत्या. काल दर्शन घेतले, आज एकादशीचा पवित्र दिवस आहे आणि फक्त निमित्त तेवढं झालं, तोंड धुवायला गेल्या आणि चक्कर येऊन पडले. सगळ्याला वाटलं चक्कर येऊन पडल्यात काय की, म्हणून मी व्हिडिओ सोडू सोडा करायचं सोडून जे आहे ते तिकडे गेलो आणि तिकडे गेलो त्या आजीचं जे आहे ते देह ठेवला होता त्या आजीने. म्हणजे एकादशीच्या दिवशी, म्हणजे खरं तर हे आनंदाची दुःखाची बातमी आहे त्यांच्या परिवारासाठी, पण मोठ्या मोठ्या महाराज लोकांना आयुष्यभर परमार्थ करून सुद्धा या दिवशी मरण येत नाही. एकादशी दिवशी पुन्हा चंद्रभागेची जस्ट पंधरा मिनिटं झालं ते आंघोळ करून आलेले होते सगळे, ती महिला सांगत होत्या त्यांच्या, म्हणजे आमच्या डोळ्यासमोर समोर घडलेली घटना ही. त्या पुन्हा जे आहे आमच्या पंडित भाऊनी आणून सगळं आम्ही त्यांना तिथं नेऊन बसवलं, नंतर थोडंसं भजन केलं, नंतर त्यांना आता गावाकडे जे आहे ते पाठवून देण्यात आलं. सांगायचा मुद्दा हा आहे की एकादशीच्या दिवशी, आषाढी एकादशीच्या दिवशी आठ वाजलेले होते, त्या टायमाला त्याला मरण आलेले. त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवला. कृपया याचा काही वाईट अर्थ काढू नका.